समोर माशाचं एक चित्र दिसतंय, दिसतंय का मासा आहे म्हणून? बघा, आता गेम असा आहे की यातल्या कोणत्याही दोन पेन उचलायचे. काय करायचं? कोणतेही दोन पेन उचलायचे आणि माशाची दिशा बदलायची. आता सध्या या बाजूला तोंड आहे तर मग ते या बाजूला होईल, या बाजूला होईल, कुठेही तुम्ही फक्त त्याचे आत्ता जे आहे त्याच्या विरुद्ध किंवा वेगळ्या दिशेला करायचं. समजला गेम? कर मोनिका, कर प्रयत्न. खुशी, खुशीने एक पेन उचलला, दुसराही उचलला. बनला का ग मासा? पहिल्यासारखी झाली माशाची आकृती? नाही. करा मग पहिल्यासारखी आकृती. छान प्रयत्न केला. कर मयुरी प्रयत्न. एक पेन हलवला मयुरीने, दुसराही हलवला. बनली का पहिल्यासारखी आकृती? मासा वाटतंय का पहिल्यासारखा? नाही. ठेवा मग पहिल्यासारखा मासा तयार करा. कर लक्ष्मी प्रयत्न. दोन पेन उचलले. बनला का रे मासा? वाटते का मासा आहे म्हणून तो? नाही. ठेवा पहिल्यासारखा पेन. उषा कर प्रयत्न. एक पेन उचलला. बर, ठीक आहे. कर प्रगती प्रयत्न. एक पेन उचलला प्रगतीनं आणि दुसराही उचलला. हां, बरोबर आहे. फक्त हा पेन तू असा लावलास तरी काय दिसतंय? मासाच दिसतंय. पहिल्यासारखीच आकृती, फक्त त्याची काय झाली? दिशा बदलली. छान प्रयत्न केला प्रगतीने. टाळ्या वाजवा तिच्यासाठी.